Malegaon आतील या मंदिराला 38 वर्ष पूर्ण झाले. या पिंपळाच्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येका पानाला छिद्र आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. कसे आहात तुम्ही सगळेजण? खाटू श्यामचं दर्शन घेण्यासाठी सो राजस्थानमध्ये तर आहेच, पण आपल्या महाराष्ट्रात Malegaon ला सुद्धा खाटू श्यामचं मंदिर आहे. सो आता चला आमच्याबरोबर तुम्ही दर्शन घ्या. छान वाटतंय बाहेरचा परिसर. आम्ही Malegaon कडे पहिल्यांदा जाणार नाही. Malegaon ला आम्ही जेवायला बरेच थांबलोय. कळवण मार्गे चाललोय नाशिक.
आम्ही आता पहिल्या स्टॉपवर थांबलोय, राऊंड ओ क्लॉक. राऊंड ओ क्लॉक वरती थांबलोय थोडा वेळ, काहीतरी खाऊ वगैरे, मग पुढे जाऊ. हॉटेल सुखसागर. बाबू
हा काय बरं बरं, ब्रेड बटर
त्यामुळे ब्रेड बटर आणि मट्टपैकी तुझ्यासाठी काय घेतलंय? रेड वेल्वेटचा केक.
केक.
ओहो ओहो, आजोबाची चहा येऊन गेलेली आहे. चहा थंड होते, तू पी नाही. हा, आजोबा येत आहे तोपर्यंत चहा आणून ठेवली. हे आहे माझी नेसकॅफे.
केक आता भरपूर वेळ होऊन गेला ना, त्यामुळे ती चावताना तोडतानाच मला हे होते, म्हणून म्हटलं त्याला काहीतरी साधं बघूया.
अब आया आहे सँडविच.
Malegaon मध्ये आलोय आम्ही, फायनली गावात आलोय आता. एकलव्य स्कूल. हे बघा, Malegaon ला आता आलोय आम्ही, आमच्याच गाडीने आलेलो आहोत. आणि मौसम पूल जो आहे तिथे विचारायचं आहे की स्मशान मारुती त्या ठिकाणी. बरं, श्याम बाबा जन्मोत्सव दिलाय 1/11ला, म्हणजे 1 नोव्हेंबरला. फटाके आतिषबाजी दिली आहे 31 तारखेला आणि जन्मोत्सव असेल त्यांचा 1 नोव्हेंबरला. श्री क्षेत्र स्मशान मारुती मंदिर. चला.
या गेट मधून मध्ये जायचं.
हा हा हा, मशीन हम्मा गेला. बर, अंकुर गाडी लावतोय आणि आम्ही अगदी मंदिरात उभोय. या लोकांना किती छान असेल ना, अगदी घराच्या समोरच त्यांच्या. काय झालं भैया? खाटू श्यामचं मंदिर आहे.
नाही लिहिलेलं आहे का नाही का त्या?
जय श्रीराम, ओम श्री बाबा. हे आहेत खाटू श्याम बाबा.
Shambhu, तुला काय आबू पाहिजे? हौसाली आहे. आजोबा काय घेताय बघ ना. दुपट्टा घेतलाय आम्ही, नारळही आणलंय. आम्ही आज मंदिरात आलोय आणि उद्या आणि परवा इथे त्यांचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे 31 आणि 1 नोव्हेंबरला. बघा, श्याम बाबा जन्मोत्सव आहे आणि आदल्या दिवशी म्हणजे आजची 30 तारीख आहे, 30 ऑक्टोबर आमचं आज दर्शन होणार आहे इथे बाबांचं त्या. आणि इथे तुम्हाला तिथे ते अर्जी काय म्हणतात ते म्हणजे आपली मनोकामना लावायसाठीचं सगळं आहे. फोटो आहेत, फोटो फ्रेम त्यांचे, त्यासाठी लागणारं सगळं साहित्य सगळं मिळतं. मंदिराची वेळ सकाळी 7 ते दुपारी 11 पर्यंत आहे आणि संध्याकाळी 5 ते 9:30 पर्यंत. आरती सकाळी 8ला, संध्याकाळी 7:30ला. आता सगळेजण मंदिरात गेले आहेत घरातले. जरा मंदिर बंद आहे, 5 वाजता चालू होणार आहे. हारे का सहारा बाबा श्याम हमारा. आता मंदिरात नेण्यासाठी काय काय लागेल तर त्यासाठी नारळ आहे. त्या नारळाला लाल फडक्यामध्ये ते गुंडाळून देतातच आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी. त्याला हिंदीमध्ये अर्जी लगाना म्हणतात. त्यासाठी त्यांनी कागद दिलेला असतो, पेनही ते देतात, त्यावर आपण लिहून घ्यायचं आणि मग ते गुंडाळून आपल्याला देतात. एक मोरपीस दिलेला आहे त्यांनी, कारण बाबा खाटू श्याम जे आहे ते कृष्णाचंच एक रूप आहे ना. कृष्णाला मोरपीस प्रिय आहे, त्याप्रमाणे मोरपीस, गुलाबाचं फूल आहे आणि हे अत्तर दिलेले आहे. असं हे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. हे जे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे हे सगळं मला 120 रुपयाला पडले. हे सगळं इथून घेतल्यामुळे आपण घरून पण आणू शकतो, पण बरेचदा आता मी तर पहिल्यांदाच आले ना, त्यामुळे काय लागणार आहे हे पण आपल्याला माहीत नसतं, म्हणून इथूनच मी हे टोपले घेतले होते. आत्ता मंदिर उघडलंय, 5 वाजले, गुरुजी आले, त्यामुळे सगळी गर्दी जमा झाली आहे तिथे. गुरुजी आलेत आणि मंदिर चालू झाले. 5 वाजून गेले आणि आता दिवाळी असल्याने मंदिर मस्त सजवलं गेलेलं आहे. हो, हे सगळं मी घेऊन तर घेतलेलं आहे. हे मंदिर जे आहे हे 38 वर्ष जुनं मंदिर आहे. याविषयी आपल्याला काही माहिती पण नव्हती, मलाही नव्हती. आणि जसं राजस्थानमध्ये मेन मंदिर आहे, जसं आपण म्हणतो की इथे हे महत्त्वाचं आहे, मूळ कुठे आहे तर राजस्थानमध्ये. पण या व्यतिरिक्त मुंबईला, लातूरला, पुण्याला आणि हे Malegaon चं मंदिर, असं मंदिर आहे. सो आता आम्ही आज Malegaon ला आलो आहे.
हो
जय श्री श्याम, जय श्री श्याम महाराज बोलायचं बरं.
त्याला बाबांचा वाढदिवस आहे शनिवारी, मोठा कार्यक्रम संध्याकाळी या सगळ्यांना.
हे किती दिवसापासून आहे, कसं आहे?
स्थापना मूर्तीचे
मंदिराला मंदिराला बाबांच्या मंदिराला झाले कंप्लीट ह्या वर्षी 38 वर्ष. बाबांची प्राणप्रतिष्ठा झाली 2092मध्ये. त्याच्या पहिले बाबांना बसवून दिलं होतं, पण काही कारणानुसार प्राणप्रतिष्ठा झाली नव्हती बाबांची. पण बाबांना तसं बसून 38 वर्ष इथं झालेले आहे. 5 जिल्ह्यात हा एकच मंदिर आहे. जळगाव, नंदुरबार, नाशिक, संभाजीनगर, नगर आणि धुळे या जिल्ह्यात एकच मंदिर आहे.
मी असं ऐकलंय की हरे का सहारा म्हणजे हे सगळ्या ज्या काही इच्छा असतील त्या गोष्टी तुम्ही हरले असाल तर इथे येऊन सांगितलं तर बाबा ते सगळं निरसन करून देतात.
पूर्ण. तर बाबांचं असं आहे का जेव्हा युद्ध झाला होता, जेव्हा श्रीकृष्ण भगवानाने त्यांना वरदानच तसं दिलेलं आहे का जो हरल, जो त्यांच्या आईने असं, ते जेव्हा युद्ध बघायला जाणार होते त्यांच्या आईने असं सांगितलं होतं त्यांना की बाई जो हरल त्याचा तू सारा द्यायचा, तर त्यांना हारे का सारा बोलल्या जातं.
आता हे आहे कुठे ते नंतर सांगा.
हो.
जय श्री श्याम.
मंदिराला लागूनच मोठं पिंपळाचं झाड आहे. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे या झाडाच्या प्रत्येका पानाला तुम्हाला छिद्र दिसत असतील. चुलकाना धाम येथे श्रीकृष्णाने आदेश केल्यानंतर खाटूश्याम बाबाने जेव्हा पिंपळाच्या झाडाला बाण मारला त्यानंतर तिथल्या पिंपळाच्या झाडाच्या प्रत्येका पानाला तुम्हाला छिद्र दिसतील. तशीच छिद्र Malegaon च्या या मंदिरा शेजारच्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला दिसत असतील. इथे येऊन प्रत्येकाला आपली अर्जी द्यायची असते, म्हणजे आपल्या मनोकामना, आपल्या ज्या काही इच्छा आहे त्या एका कागदावर लिहायच्या आणि त्या ते मंदिरात द्यायच्या, जेणेकरून आपल्या मनोकामना पूर्ण होतात. हारे का सहारा बाबा श्याम हमारा जे म्हणतात ते हेच की आपण सगळं करून थकलोय, आता या गोष्टी पूर्णच होत नाहीये, मग आपण या मंदिरात यायचंय आणि इथले खाटूश्याम बाबा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात असं म्हणतात. त्याचप्रमाणे आज आम्ही सहकुटुंब गेलो होतो आणि खूप सुंदर असं दर्शन झालं. या मंदिराव्यतिरिक्त अजूनही बराचसा मोठा परिसर आहे, ज्या परिसरात आता आपण जाणार आहोत. तर हे आहे मारुती रायाचं मंदिर.
मारुतीरायाच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर महादेवाचं मंदिर आहे अगदी समोरच. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि लगेचच आहे गणपती बाप्पाचं मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता 1 तारखेला खाटूश्याम बाबांचा वाढदिवस आहे, जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्यानिमित्ताने हे सगळं चाललेलं आहे, लाइटिंग वगैरे, इथे कार्यक्रम होणार आहे. अन्नकूट भंडारा आहे यांचा 3 तारखेला, 3 नोव्हेंबरला. आणि त्याचीच ही सगळी त्यांची आजपासून तयारी सुरू झालेली आहे. तर खाटूश्याम बाबाचं राजस्थानला मूळ मंदिर आहे, त्यानंतर मुंबईला आहे, पुण्याला, लातूरला आणि हे Malegaon ला. सो Malegaon ला आल्यानंतर आपल्याला स्मशान मारुती हे फेमस ठिकाण आहे इथलं. हे सांगितलं की इथे यायचं आणि त्या स्मशान मारुतीच्या कमान आहे, त्या कमानीतून अगदी 5 मिनिटाच्या आत आपण या मंदिरात पोहोचून जातोय. जास्त शोधाशोध करायची गरज नाही आहे. आणि इथे आल्यावर हारे का सहारा बाबा श्याम हमारा याप्रमाणे आज आम्ही पण आलेलो आहोत. आणि आता देवाला हेच म्हटलं आहे की आमचं पटकन जी विश आहे ती पूर्ण होऊ दे आणि राजस्थानला येण्याचा लवकरात लवकर योग येऊ दे. आमच्याकडे पप्पा आत्ताच राजस्थानला खाटूश्यामच्या दर्शनाला गेले होते, तेव्हा मात्र ते एकटे गेले होते. तेव्हापासून चाललंय त्यांचं की तुम्ही पण चला, तुम्हाला सगळ्यांना जायचं आहे, पण सगळ्यांचं आमचं जमत नव्हतं. मात्र Malegaon ला पण हे मंदिर असल्याने आपल्याला पटकन दर्शन होऊन गेलं आज. खूप छान असं आमचं खाटूश्याम बाबाचं दर्शन झालंय आणि आता आम्ही सगळेजण घरी जायला निघालोय. तर तुम्हाला काय जवळ पडतंय, लातूर, Malegaon, पुणे, मुंबई, राजस्थान, जिथे जवळ पडत असेल त्या ठिकाणी नक्की खाटूश्याम बाबाच्या तुम्ही पण दर्शनाला जा आणि छान दर्शन घ्या. सो आपल्याही मनोकामना पूर्ण करायच्या आहेत ना आपल्याला सगळ्यांना, मग पटकन खाटूश्याम बाबांच्या दर्शनाला या आणि सगळ्यांना जय श्री श्याम, जय हनुमान.